आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
महात्मा फुले यांच्या जीवनावरील सत्यशोधक हा सिनेमा पाच जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार. निर्माता सुनील शेळके. समता फिल्म व अभिता फिल्म प्रोडक्शनच्या वतीने पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. महाराष्ट्रातील सर्वांनी हा सिनेमा नक्की पाहावा असे आवाहन सत्यशोधक या सिनेमाचे निर्माते सुनील शेळके यांनी केले.
मी Abhita films productions private limited यांच्या वतीने दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सत्यशोधक सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर आधारित असलेला हा चित्रपट संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्या जीवनकार्यामध्ये जातीव्यवस्था निर्मूलन असेल, त्याचबरोबर अस्पृश्यता आणि महिलांचं शिक्षण असेल, याशिवाय याशिवाय वेगवेगळ्या सामाजिक चळवळी चालवल्या. ह्या याबद्दल संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातील प्रेक्षकांना आवाहन करतो की ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवन संघर्ष मोठ्या पडद्यावर बघण्यासाठी आपण सर्वजण आपल्या कुटुंबासहित, मित्रपरिवारासहित दिनांक पाच जानेवारी रोजी चित्रपटगृहामध्ये सत्यशोधक हा चित्रपट पाहावा असं या निमित्तानं मी आवाहन करतो.
अठ्ठावीस डिसेंबर रोजी सिंदखेड राजा येथे सत्यशोधक या सिनेमाचे पोस्टर लॉन्च करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना सत्यशोधक सिनेमाचे निर्माते सुनील शेळके म्हणाले, महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचे कार्य संपूर्ण मानव जातीसाठी दिशादर्शक आहे. त्यांचा जीवन संघर्ष फार मोठा आहे, तो दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. सत्यशोधक या सिनेमामध्ये महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचा जीवन संघर्ष दाखवण्यात आला आहे. त्यांनी आपल्या जीवन कार्यामध्ये जातीव्यवस्था निर्मूलन, अस्पृश्यता व महिलांसाठी शिक्षण याचबरोबर अनेक सामाजिक चळवळी चालवल्या. यांचा जीवन संघर्ष मोठ्या पडद्यावर पाहावा असे आवाहन सत्यशोधक सिनेमाचे निर्माते सुनील शेळके यांनी केले. सिंदखेड राजा येथे सत्यशोधक या सिनेमाचे पोस्टर लॉन्च करण्यात आले. या प्रसंगी सिंदखेड राजा शहर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.